जालना जिल्ह्यामध्ये अन्नामृत फाउंडेशनच्या वतीनं वाटप केला जाणारा पोषण आहार हा निकषाबाहेर असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे साईनाथ चिन्नदोरे यांनी केला आहे. याच अनुषंगाने आमदार बच्चू कडू यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र देत या प्रकरणात सखोल चौकशी करून कारवाई करण्याची विनंती केली आहे.
जालन्याचं प्रशासन ज्या गतीनं काम करायला पाहिजे त्या गतीनं काम करत नाही. गेल्या एक महिन्यापासून मी जिल्हाधिकारी साहेबांना हे सांगितलं होतं आणि तसंच पत्र बी दिलेले, जिल्हा परिषदच्या CEOंना बी पत्र दिलेले की जालन्यात जे शालेय पोषण आहाराचं जे विषय आहे की मी जे बघितलं शालेय पोषण आहारामध्ये जे शासनाने नियम टाकून दिलेले त्या पद्धतीनं काम होताना दिसत नाही. एकदा मी सरस्वती भुवनमध्ये जाऊन बघितलं तर तिथं जे अन्न अमृत ही संस्था जी काम करते तो विषय थोडा चांगला वाटला किंवा अशा संस्थाला संपूर्ण काम देऊन त्यांच्याकडून काम करून घ्यायला पाहिजे. शासन एवढा खर्च करते तर त्याचा उपयोग समाजाला व्हायला पाहिजे आणि हे गोरगरिबांचे मुलं बिचारे शाळेत येतात, त्यांना चांगल्या रीतीनं पोषण आहार वगैरे शासन खर्च करते आणि त्याचा फायदा त्या मुलांना विद्यार्थ्यांना व्हायला पाहिजे. ते काही अनेक ठिकाणी होताना दिसत नाही. शासन ह्या विषय गंभीरतेने घेऊन आणि सरकारनं जे दिलेले गाईडलाईन जर पूर्ण होत नसतील तर स्थानिक प्रशासन हे त्यावर कारवाई करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. तर ह्यामुळं आता जे जिल्हाधिकारी साहेबांना मी वारंवार भेटून स्मरणपत्रसुद्धा देऊन जर काम होत नसेल तर मी हा विषय मग बच्चू कडूंना सांगितलं की तुमचं प्रशासन काय काम करतं आणि तुमच्यावर प्रशासनावर कोणत्याही पद्धतीचा वचक नाही. त्यामुळं बच्चू कडूंना सुद्धा एक पत्र इश्यू केलं आणि त्या संदर्भात आम्ही ह्याचा पाठपुरावा सिरियसली करत राहणार.